अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं राहुरी तालुक्यात तीन ठिकाणी छापा मारून जवळपास सतरा हजार रुपये किमतीची देशी विदेशी दारू जप्त करून तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरोधात राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला गुप्त खबऱ्याकडून मिळालेल्या माहितीनुसार राहुरी तालुक्यातील वांबोरी शिवारातील हॉटेल शिवमच्या आडोशाला गणेश किसन भिटे नामक इस्माला देशी व विदेशी दारू विक्री करताना रंगेहात पकडले. त्याच्याकडून पाच हजार दोनशे ऐंशी रुपयांची देशी विदेशी दारू जप्त करण्यात आली. तसेच वांबोरी कुक्कडवेढे रस्त्यावरील हॉटेल अष्टविनायकच्या आडोशाला अशोक तडलोक माळी राहणार देवळाली प्रवरा हा इसम देशी विदेशी दारूची विक्री करताना निदर्शनास आला. त्याच्याकडून चार हजार आठशे पंच्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याचप्रमाणे उंबरे शिवारात पथकानं छापेमारी करताना हॉटेल साक्षीच्या आडोशाला विजय अदिनाथ मिसाळ राहणार मुलमाता राहुरी हा देशी विदेशी दारू विकताना आढळून आला. त्याच्याकडून सहा हजार आठशे वीस रुपयांची दारू जप्त करण्यात आली आहे. या सर्व मुद्देमालाचा पंचासमक्ष पंचनामा करून अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेचे रणजित पोपट जाधव व रमीज राजा रफिक अत्तार यांच्या फिर्यादीवरून गणेश किसन भिटे राहणार वांबोरी, अशोक तडलोक माळी राहणार देवळाली प्रवरा, विजय अदिनाथ मिसाळ राहणार मुलमाथा तालुका राहुरी यांच्या विरोधात राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून महाराष्ट्र अधिबंदी अधिनियमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनात राहुरी पोलीस पथकाकडून सुरू आहे. राहुरी प्रतिनिधी गोविंद आढाव.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.